आदिवासी मुलीचा खून करणाऱ्यांना फाशी द्या, बिरसा फायटरची मागणी. पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षकांना निवेदन. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा खून करणाऱ्यांना अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी बिरसा फायटर जिल्हा शाखा नंदुरबार संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे व पोलीस निरीक्षक शिंदखेडा यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, गोपाल भंडारी, सोमनाथ पावरा, महेश प्रधान, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. मुलीचा खून झाल्याची घटना दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी उघडकीस आली आहे. तीन दिवस उलटून गेले तरी आरोपींना अटक करण्यात आली नाही. मुलीचा मृतदेह एका शेतात गोणपाटात आढळून आला. सोमवारी अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नाही. ही एक गंभीर बाब आहे. तरी सदर घटनेतील आरोपींचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्यात यावी व सदर प्रकरणाचा जलद न्यायालयात खटला चालवून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी बिरसा फायटर संघटनेने पोलीस प्रशासनास.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील चौदा वर्षीय अल्पवयीन आदिवासी मुलीला अपहरण करून तिचा खून करण्यात आलेला आहे. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी ही घटना उघडकीस आली. गेली चार पाच दिवसापासून या घटनेमध्ये अजूनही आरोपींना अटक करण्यात आलेली नाही आहे. म्हणून पोलिसांनी या आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करावी अशी आम्ही मागणी करत आहोत. या मुलीचा मृतदेह एका गोणपाटमध्ये शेतात आढळून आला. ही एक गंभीर घटना घडलेली आहे. म्हणून या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. या प्रकरणाचा जलद न्यायालयामध्ये खटला चालवून आरोपींना फाशी द्यावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे आणि त्या मागणीचं निवेदन आम्ही शहादा पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत माननीय एस पी धुळे व माननीय पोलीस निरीक्षक शिंदखेडा यांना पाठवलेलं आहे. जय बिरसा.